मस्त गरमागरम वरण भात. आणि हे असं वरण आहे की जे आपण फक्त पाच मिनिटामध्ये केलं, जिथे तुम्हाला डाळी शिजवायचं नाही, काही नाही काही नाही. तुमचे मुलं जर बाहेरगावी राहत आहेत आणि त्यांना असं पटकन वरण भात करायचा आहे, फ्रेश होऊन येईपर्यंत वरण भात तयार होतो, इतकं हे सोपं आहे. कारण हे काही वरण आपण डाळ शिजवून केलं नाही, तर हे आपण केलं आहे वरणाचं प्रिमिक्स, जे तुम्ही मुलांना एकदा करून दिलं की नाही दोन तीन महिने मस्त टिकतं किंवा फ्रीजमध्ये ठेवलं तर अजून जास्त टिकेल. आणि मुलं अगदी घराच्या बाहेर जरी असली तरीसुद्धा पटकन आपल्या आईच्या हातचा आपल्या आवडीचा मेनू करून खाऊ शकतात. बघायची रेसिपी तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय वरणाचं प्रिमिक्स. मला माहिती आहे तुम्ही जर रोजच्या रोज ताजा ताजा स्वयंपाक करून खाता तर हे तुमच्यासाठी उपयुक्त नाहीये, पण तुमची मुलं जर हॉस्टेलवर राहतायत, तिथं जेवण करण्याची सोय आहे, म्हणजे जेवण तयार करण्याची सोय आहे, किंवा बाहेरगावी राहतायत, बाहेर देशामध्ये राहतायत आणि त्यांना आपलं घरच्या वरणाची चव चाखायची आहे, तर हे प्रिमिक्स ते एकदा करून ठेवलं, तुम्ही त्यांच्यासोबत दिलं तर ते दोन महिने फ्रीजशिवाय टिकतं आणि चार ते पाच महिने फ्रीजमध्ये ठेवल्यावर टिकतं. त्यामुळे तुम्ही मुलांना नक्कीच करून देऊ शकता. अगदी सोपी रेसिपी आहे, पटकन सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा प्रिमिक्स करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे बघूया. प्रिमिक्ससाठी आपण घेतली आहे अर्धा कप सालाची मूग डाळ, अर्धा कप मसूर डाळ, अर्धा कप पिवळी मूग डाळ आणि अर्धा कप तुरीची डाळ. फोडणीसाठी लागेल तीन ते चार चमचे तेल, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग, दहा पंधरा कढीपत्त्याची पानं, दोन ते तीन चमचे गच्च भरून बारीक चिरलेला लसूण, अर्धा ते पाऊण चमचा हळद, दोन चमचे धणेपूड, थोडीशी बारीक चिरलेली हिरवी मिरची, थोडीशी बारीक चिरलेली लाल सुकी मिरची, चवीप्रमाणे मीठ लागेल आणि लागेल चिरलेली कोथिंबीर. तर इथं आपण साहित्य बघितलं, अगदी जे वरणाला लागतं तेच साहित्य लागणार आहे. पण इथं मी मिश्र डाळी घेतल्या, तुम्हाला संपूर्णपणे कोणतीही एक डाळ वापरायची, मग तुरीची, मुगाची किंवा मसुराची किंवा कुठल्याही दोन डाळी वापरायच्या, तर ते तुम्ही थोडंफार बदल करून घेऊ शकता. आता सगळ्यात पहिल्यांदा काय करायचंय, या डाळी धुवायच्यात. मी यांना चाळणीवर घेतेय. सगळ्या डाळी आपण एकत्र करूया, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ, म्हणजे एकूण दोन कप डाळींचं प्रमाण इथं मी घेतलंय. संपूर्णपणे एकच डाळ घ्यायची आहे किंवा कुठल्याही डाळी घ्यायच्यात, सगळ्या मिळून दोन कप घ्या. आता या डाळी आपण नळाखाली स्वच्छ धुवून घेऊ, म्हणजे यावरची जी काही पावडर आहे ती निघून जाईल. तर डाळी मी स्वच्छ धुतलेल्या आहेत. आता याला मी चाळणीवरच असं पसरून ठेवते, कारण डाळी कमी आहेत ना. तुम्ही जर जास्त प्रमाणात करताय तर याला चांगलं निथळून घ्या आणि फॅनखाली एक अर्धा तास सुकायला ठेवा. उन्हामध्ये सुकवू नका, फॅनखाली सुकवायचं आहे. मी काय करते, चाळणीवरच पसरते आणि फॅनखाली पंधरा मिनिटं निथळून घेते. आणि हे घ्या, पंधरा वीस मिनिटं चाळणीवर ठेवलं आणि आपल्या डाळी बघा चांगल्या निथळलेल्या आहेत, कोरड्या झालेल्या आहेत पण वाळलेल्या नाही आहेत.
कारण आपण तसंही याला भिजू घातलं नाही. आता डाळी भाजून घ्यायच्या. डाळी भाजण्यासाठी जाड तळाची कढई गरम करत ठेवली आहे, त्यावर या डाळी काढूया. तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही डाळी कापडावर पसरून वाळवल्या तरी चालतील किंवा थोड्या जास्त वाळवून घेतल्या कापडावर पसरून तरी चालतील, पण एकदम कडकडीत करू नका. आता डाळी चांगल्या अशा कोरड्या होईपर्यंत आणि याचा हलका सुगंध येईपर्यंत भाजायच्या. खूप भाजायच्या नाहीत किंवा तुम्हाला जर अगदी आपण मुगाची डाळ कशी वरणाला भाजतो थोडे डाग येईपर्यंत तशा भाजायच्या असतील तरी पण चालणार आहे. इथे मी काय करते, गॅस सुरुवातीला मोठा ठेवलाय, डाळींवरचं पाणी थोडंसं सुकलं, गॅस कमी करून मग भाजूया. तर हे घ्या, एक दोन मिनिटात डाळीवरचं पाणी सुकलेलं आहे. आता गॅस करूया कमी आणि या डाळी एक चांगल्या कोरड्या होईपर्यंत साधारण सात आठ मिनिटं भाजूया. आणि हे घ्या, सात ते आठ मिनिटं डाळी मस्त भाजलेल्या आहेत. भाजल्या म्हणजे हलक्या भाजल्यात, हे बघा पूर्ण कोरड्या झाल्यात. असंच आपल्याला डाळी भाजून घ्यायच्या. गॅस बंद केलाय, डाळी ताटामध्ये काढू. शक्यतो कॉटनचा कपडा घ्यायचा, त्याच्यावर डाळी काढायच्या, कोरडा स्वच्छ कपडा, म्हणजे याला पाणी सुटणार नाही. याला फॅन खाली ठेवू आणि पूर्ण गार होऊन देऊ. आणि हे घ्या, डाळी आपल्या पूर्ण गार झालेल्या आहेत. हलकासा असा त्याचा सुवास येतोय. आता आपण काय करूया, या डाळी मिक्सरमधनं काढून यांची भरड करायची. खूप बारीक वाटायचं नाही, आपल्याला करायची आहे भरड. तर मी दोन बॅचेसमध्ये याला रवा कसा असतो आपला जाड रवा तसं बारीक करून घेणार आहे. आणि हे घ्या, आपण याला असं बारीक वाटून घेतलंय. आपल्या डाळी वाटून झाल्यात. आता प्रीमिक्स करायला घेऊ. आता प्रीमिक्स करायचं म्हणजे काय, या डाळींमध्ये फ्लेवर्स ॲड करायचे. तर हे भरपूर वरण होतं, जवळपास एक एवढ्या प्रमाणामध्ये ऑलमोस्ट तुमचं एक सात आठ वेळा काही एक दहा पंधरा वेळा वरण आरामात तयार होईल. अगदी करायला सोपं आहे. त्यासाठी साधारण एक पाच टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलंय. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल तापलंय, यामध्ये जाईल मोहरी. आता हे प्रीमिक्स आहे बरं का, मोहरी चांगली तडतडून द्या, नाहीतर मग सगळ्याच वरणामध्ये कच्चेपणा येईल. मोहरी तडतडली, मग यामध्ये जाईल जिरं, ठेचलेला लसूण घालायचा, ठेचलेला किंवा चिरलेला लसूण घालायचा. लसूण चांगला परतायचा. इथे बघा जिन्नस चांगले परतायचे बरं का, नाहीतर मग प्रीमिक्स थोडं खराब होऊ शकतं. चिवड्यामध्ये लसूण घालतो, चिवडा छान महिनाभर टिकतो ना, तसं एकदम गॅस कमी करू, लसूण छान परतून घेऊ. लसूण मस्त परतला, आता यामध्ये जाईल हिंग, कढीपत्ता, बारीक चिरलेली हिरवी मिरची, सुकी मिरची. तुम्हाला सुकी मिरची नाही घालायची, नाही घातली तरी चालणार आहे. याला परतूया, एक मिनिट परतायचं. इथं फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, फोडणी तर छान बसलीच पाहिजे, पण जे ओलसर जिन्नस असतात ना ते चांगले परतून घ्यायचे, म्हणजे प्रीमिक्स जास्त दिवस टिकतं. आता तुम्ही म्हणाल तर एवढे ओले जिन्नस घातले खराब होणार नाही का? तर आपला चिवडा बघा ना, जो आपण चुरमुऱ्याचा करतो, भडंग करतो, त्याच्यातले जिन्नस चांगले असे हेच असतात की, पण छान कोरडे राहतात, ते खराब होत नाही, हो की नाही? तसंच हे बघा, याला आपण परतलं, आता यामध्ये जाईल हळद, धणेपूड, थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर मी मुद्दामहून फोडणीमध्ये घालतीये म्हणजे छान परतली जाईल. मिक्स करूया. रंग मस्त आलाय की नाही? आता यामध्ये घालूयात डाळीची भरड, चवीपुरतं मीठ. मीठ अंदाजे दोन टीस्पून घातलंय. वरण करताना एखाद्याला वाटलं की मीठ कमी आहे तर आयत्या वेळी वाढवू शकता. आता गॅस आपण कमीच ठेवायचा किंवा मध्यम ठेवूया आणि याला चांगलं मिसळून घ्यायचं. अगदी खूप जास्त परतत बसण्याची गरज नाही. फोडणी फक्त या डाळींना चांगली लागली पाहिजे. दोन तीन मिनटं परतूया. ही डाळीची भरड फोडणीमध्ये मस्त दोन तीन मिनटं मिसळून घेतली. गॅस करूयात बंद आणि हे घ्या, आपलं हे मस्त वरणाचं प्रिमिक्स तयार झालंय. पण हे असंच भरायचं नाही बरं का, हे पूर्ण गार करायचं. पाहिजे तर रात्रभर ताटामध्ये पसरा, वरून काहीतरी पातळ जाळी वगैरे झाका, गार करा आणि मगच ढाबाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं. शक्यतो काचेच्या बरणीत किंवा असं पाऊचमध्ये ठेवा, म्हणजे वापरायला काढायला सोपं पडतं. आणि हे वापरत असताना जराही पाण्याचा हात लागून देऊ नका, म्हणजे मग ते जास्त दिवस टिकून राहतं. तर आपलं प्रिमिक्स तयार झालंय. डब्यामध्ये भरण्याआधी पूर्ण गार करायचंय. पण आता यापासून वरण कसं करायचं ते तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी आपण असंच्या असं वापरलं तरी पण चालेल. प्रिमिक्स तयार झालंय, वरण करूया. आता मीठ, मोहरी, मसाले सगळे याच्यात घातलंय. पातेलं घेतलंय, त्यामध्ये घेऊया प्रिमिक्स. तर साधारण तीन ते चार टेबलस्पून प्रिमिक्स घेते मी. यामध्ये घालूया पाणी. साधारण कपभर पाणी घातलं. लागलं तर आपण वरून परत गरम पाणी घालू शकतो. याला मिक्स करूया आणि गॅसवर चढवू. याला गॅसवर चढवलं, याला चांगलं मिक्स केलेलं आहे. गॅस मोठा करू आणि याला उकळी आणू. तर आता या वरणाला उकळी आलेली आहे आणि मी पाणी परत अर्धा कप वाढवलं बरं का, मला खूप घट्ट वाटलं म्हणून. याला मस्त उकळी आली. गॅस कमी करायचा आणि याला मंद आचेवर पाच ते सात मिनिटं शिजून द्यायचं. थोडंसं झाकण झाका अर्धवट आणि पाच सात मिनिटं शिजून द्या. तुम्हाला जर हे अजून क्विक करायचं आहे तर सरळ आपला छोटा कुकर असतो, त्यामध्ये दोन तीन चमचे प्रिमिक्स, दीड ते पावणे दोन कप पाणी घालायचं आणि दोन शिट्ट्या करायच्या, लगेच वरण तयार होईल. मी पातेल्यात करतेय, याला पाच ते सहा मिनिटं मंद आचेवर शिजवून घेते. आणि हे घ्या, आपलं हे मस्त असं वरण तयार झालेलं आहे. गॅस मी बंद केलाय. फक्त मला मीठ याच्यामध्ये थोडं कमी वाटलं म्हणून मी अगदी पाव चमचा मीठ वाढवलं. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही प्रिमिक्समध्येच थोडंसं मीठ वाढवा किंवा मुलांना देताय किंवा आयत्या वेळी जेव्हा तुम्ही करताय तर त्यावेळी याच्यामध्ये पाणी घालून थोडंसं मीठ वाढवलं तरी चालणार आहे, किंवा आधी चाखून बघा, लागलं तर मीठ वाढवा. फक्त हे प्रिमिक्स तयार केलं की त्याला पाण्याचा हात लागून देऊ नका, व्यवस्थित ठेवा. फ्रीजमध्ये ठेवलं तर चार पाच महिने ठेवलं तरी चालणार आहे, काहीसुद्धा होणार नाही. आता मुलं दमून आली आणि त्यांना पटकन काही करायचं आहे, कुकरच्या एका डब्यात भात लावायचा, एका डब्यामध्ये हे वरण आणि पाणी म्हणजे प्रिमिक्स आणि पाणी घालायचं, शिट्टा केला, अगदी फ्रेश होऊन येईपर्यंत मेनू तयार होतो. तुमची, तुम्ही जर हे करून दिलं ना, मुलं तुम्हाला रोज आवर्जून फोन करतील की आई thank you तुम्हाला हे करून दिलं त्यासाठी. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.